नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आज पुन्हा एकदा महाराष्ट्र एका घटनेनं हादरला आहे, कारण ती घटना तशीच काही आहे. एका बापाने भर लग्नामध्ये आपल्या मुलीवर आणि जावयावर गोळ्या झाडलेल्या आहे. सजलेला मंडप काही क्षणातच सामसूम झालेला आहे. पण ही भयंकर घटना कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जळगाव जिल्ह्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये मुलीने 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावर एका लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमामध्ये धडाधड गोळ्या झाडल्या आहेत. या घटनेनं मुलीचा मृत्यू झाला आहे, तर जावई गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तर घटनेनंतर जमावाने केलेल्या मारहाणीत सासराही जखमी झाला आहे. ही घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात काल शनिवारी म्हणजेच रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तृप्ती अविनाश वाघ वय 24 वर्ष असं मृत विवाहितेचं नाव आहे, तर किरण अर्जुन मंगले वय 48 राहणार शिरपूर असं आरोपी वडिलांचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तृप्तीने 2 वर्षांपूर्वी अविनाश ईश्वर वाघ वय 28 दोधे राहणार करवंद शिरपूर सध्या वास्तव्यास असलेले कोथरूड पुणे याच्याशी प्रेमविवाह केला होता. आरोपी वडील किरण मंगले याला हा विवाह पसंत नव्हता. बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपडा येथे आले होते. बहिणीच्या हळदीसाठी लेक आणि जावई त्या ठिकाणी आल्याची माहिती सासऱ्याला मिळाली. अविनाश याच्या बहिणीची हळद काल शनिवारी 26 तारखेला चोपडा शहरातील खाईवाडाजवळील आंबेडकर नगर येथे होती. त्यानिमित्ताने ते चोपडा येथे आले होते. त्या तृप्तीने प्रेमविवाह केल्याचा राग वडील निवृत्त CRPF किरण मंगले यांच्या मनात होता. हळद सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन त्यांनी मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर आणि तिचा पती अविनाश वाघ यांच्यावर गोळीबार केला. या घटनेत मुलगी तृप्तीचा मृत्यू झाला, तर जावई अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्याने गंभीर जखमी झालेला आहे. दरम्यान अविनाशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगाव येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या वडिलांना मारहाण केली आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी चोपडा जाऊन घटनेची माहिती घेतली आहे. तर या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.